नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की दिल्लीमध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावरती एक मोठं आंदोलन होत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, शेतमालाला न मिळणारा हमी भाव असेल, शेतकऱ्यांचे महत्त्वाचे असे विविध प्रश्न घेऊन एक मोठे आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. शासनाला मोठ्या प्रमाणात आंदोलनाच्या माध्यमातून घेण्यात आलेले महत्त्वाचे अशा बऱ्याचशा मागण्यासह एक मोठी मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून केली जात आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अनुदानासाठी मानधनामध्ये वाढ केली जाणार आहे का? बरेच दिवसापासून आपण पाहिलं तर यांच्या संदर्भात चर्चा सुरू होती की मानधन या योजनेच्या अंतर्गत वाढवलं जाणार, बजेटमध्ये सादर केलं जाणार, यांच्यानंतर अधिवेशनामध्ये मंजुरी दिल्या जाणार वगैरे, परंतु यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ करण्यात आली नाही. आता हे मानधन वाढवण्यात येणार का, हा प्रश्न लोकसभेमध्ये सुद्धा उचलण्यात आलेला आहे. याच प्रश्नांच्या उत्तर देखील केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांच्या माध्यमातून लेखी उत्तर देण्यात आलेले आहे की शासनाकडे अशा प्रकारच्या या योजनांच्या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या मानधनामध्ये वाढ करण्याचा कुठलाही प्रस्ताव सादर करण्यात आलेला नाही. त्यांच्यामुळे या योजनेच्या अंतर्गत दिल्या जाणार वार्षिक सहा हजार रुपयाचं मानधन वाढ करण्याची सध्या शासनाची कुठलीही तयारी नाही. एकंदरीत आपण जर पाहिलं तर बजेट आता येते आणि बजेटच्या पार्श्वभूमीवरती अशा प्रकारची जर घोषणा करण्यात आलेली असते तर शेतकऱ्यांना एक दिलासा मिळालेला असता. याच अंतर्गत मानधन वाढवू मिळण्याची आशा निर्माण झालेली असते, परंतु अशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव सध्या तरी शासनाला उपलब्ध नाही किंवा सादर केलेला नाही. याचपासून वरती काही यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे बजेटमध्ये तरतूद करण्यात या अनुदान वाढवले जाणार नाही, अशा प्रकारे स्पष्ट उत्तर आता देण्यात आलेले आहे. आता या पार्श्वभूमीवरती आता राज्य शासनाच्या माध्यमातून आपण पाहिलेले की निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत फक्त सहा हजार रुपये मिळणार असल्यामुळे राज्य शासनाला राज्य शासनाच्या निधीच्या तरतुदीमधून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये नमो शेतकरी महासंघ निधी योजनेमधून दिले जातात. यांच्यामध्ये वाढ करून आता नऊ हजार रुपये द्यावे लागणार आहे. आणि एकंदरीत या दोन्ही योजनांच्या माध्यम मानधन अनुदान मिळून शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये देण्याची तरतूद होणार आहे. Pm kisan samman nidhi योजनेच्या मानधनामध्ये वाढ केली जाणार हा एक प्रश्न विचारला जाणार आहे. त्यांच्या संदर्भातील समोर आलेली ही एक महत्त्वाची अशी माहिती होती. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.